नमस्कार, Rajani Kalbhor Kitchenमध्ये मी Rajani Kalbhor आपले स्वागत करते. बऱ्याच लोकांना सीताफळ खूप आवडते, पण सर्दी खोकला होतो म्हणून लोक सीताफळ खात नाहीत. म्हणून मी आज अशी रेसिपी दाखवणार आहे, त्यामुळे तुम्ही सीताफळही खाऊ शकता आणि तुम्हाला सर्दी खोकलाही होणार नाही. तर आज आपण बनवणार आहे सीताफळ रबडी. ही रबडी फक्त 3 साहित्यातच बनते. रबडीसाठी आपण घेतले आहे अर्धा लिटर दूध, पिकलेली सीताफळे आणि साखर. सगळ्यात अगोदर आपल्याला दूध गरम करून थोडे आटून घ्यायचे आहे. दूध गरम होत असतानाच आपण सीताफळ फोडून त्यातील गर काढून घेऊ. चमच्याच्या साहाय्याने असा अलगद गर काढून घ्यायचा. देठ बाजूला काढायचा. दुसऱ्या सीताफळाचा गरही असाच काढायचा. दूध उकळून वर आले ते चमच्याने हलवून साय त्यातच मिक्स करायची व दूध असेच मध्ये मध्ये हलवून आटवून घ्यायचे. दूध बऱ्यापैकी आटले त्यात साखर टाकायची. साखर थोडी कमीच टाकायची, कारण सीताफळही खूप गोड असतात, त्यामध्ये साखरेचे प्रमाण खूप असते. साखर विरघळली की गॅस बंद करायचा व दूध थंड होण्यासाठी ठेवायचे. आपल्याला 2 सीताफळापासून एवढा गर मिळाला आहे. दूध थंड होईपर्यंत आपण सीताफळाचा गर बियांपासून वेगळा करून घेऊ. त्यासाठी एक भांडे घेऊन त्यावर पुरण वाटायची चाळण ठेवायची. चाळणीमध्ये गर टाकून चमच्याने अशा प्रकारे बिया वेगळ्या करा, किंवा तुमच्याकडे जर साधा दोरीचा चॉपर असेल तर त्यामध्येही बियापासून गर पटकन वेगळा होतो. हातानेही तुम्ही बिया काढू शकता. तुम्हाला मी बिया काढायची अजून एक सोपी पद्धत सांगते. आपल्याकडे जो पावभाजीचा स्मॅशर असतो त्यानेही तुम्ही अशा पद्धतीने बिया काढू शकता. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल ती तुम्ही वापरू शकता.
बिया काढून आपल्याला एवढा गर मिळाला. दूधही एकदम कोमट झालंय. आपण त्यात थोडे केशर टाकूया, त्यामुळे दुधाचा रंग थोडा चेंज होतो. हे अगदी ऑप्शनल आहे. दूध एकदम थंड झालंय, त्यामध्ये आपण गर टाकून घेऊ व एकजीव होईपर्यंत हलवून मिक्स करूया. तुम्हाला जर रबडी जास्त घट्ट हवी असेल तर दूध जास्त आटवा किंवा सीताफळाचा गर जास्त घाला, म्हणजे रबडी घट्ट होईल. आता आपली रबडी खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर थंड रबडी आवडत असेल तर तुम्ही ती फ्रीजमध्ये ठेवूनही खाऊ शकता. खरे तर रबडीमध्ये केशर किंवा ड्रायफ्रूट नसतात, पण माझ्या घरच्यांना रबडीमध्ये केशर व ड्रायफ्रूट आवडतात, म्हणून मी यावर काजू बदामाचे तुकडे टाकते. अशा प्रकारे सीताफळ खाऊ न शकणारेही सीताफळाचा आस्वाद घेऊ शकतात. आता सीताफळाचा सीझन चालू आहे, तर तुम्हीही सीताफळाची रबडी घरी नक्कीच ट्राय करा. तुम्हाला ही सीताफळ रबडीची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही अजूनही आपल्या Rajani Kalbhor Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.